Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. दरवर्षी नारळी पौर्णिमेला आपण नारळ वापरून वेगवेगळे गोडाचे पदार्थ बनवत असतो. यावर्षी नारळाच्या दुधाने आपण ही आळूची एक वेगळ्या पद्धतीची भाजी बनवून बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तीन ते चार चमचे तेल एका कढईत घेतले आहे. तेल थोडं जास्त लागते या भाजीला. आता यामध्ये एक मोठा कांदा आणि एक बटाटा फोडी करून घेतला आहे. आता कांदा बटाटा शिजण्यासाठी त्यामध्ये मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटे कांदा बटाटा तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. थोडासा नरम झाला कांदा बटाटा की आपल्याला यावरती झाकण ठेवायचे आहे आणि झाकणावर सुद्धा पाणी ओतायचे आहे. असे केल्याने खालती बटाटा सुद्धा लवकर शिजतो आणि भाजी लागत सुद्धा नाही. एक चार मिनिटानंतर झाकण काढून कांदा आणि बटाटा पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता वरती झाकण ठेवून त्यावर पाणी ओतल्यामुळे खालती अजिबात भाजी लागलेली नाहीये आणि बटाटा सुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे मिरची पूड घातली आहे आणि हे वाटण जे अळूवडीसाठी आपण वापरलं होतं तेच हे वाटण दोन चमचे बाजूला काढून ठेवलं होतं ते घातलं आहे. एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि पुन्हा एकदा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. अळूवडीची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा नक्की चेक करा. आता तीन ते चार मिनिटांनी याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता चिंच आणि गुळाचा कोळ दोन चमचे घातलेला आहे, तो सुद्धा एकदा छान मिक्स करून घ्यायचा आहे. चिंच आणि गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला जर जास्त आंबट आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, कारण आपल्या अळूवडीमध्ये ऑलरेडी चिंच गूळ घातलेला आहे, त्यामुळे अळू खाजण्याची भीतीही नाही आहे. आता यामध्ये मी ऑलरेडी आपल्या तयार असलेल्या अळूवड्या अशा लावून घेणार आहोत. काही ठिकाणी ही भाजी कच्ची अळूवडी घालून सुद्धा बनवली जाते, पण ही रेसिपी थोडी सोपी पडते, त्यामुळे या शिजवलेल्याच अळूवड्या घातल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला एक वाटी नारळाचे दूध घालायचे आहे. हे दूध घातल्याने या भाजीला चव खूप छान येते. नक्की ट्राय करून बघा, या पद्धतीची भाजी खूप छान लागते. आता या वड्या थोड्या एकसारख्या करून ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. सगळं शिजलेलंच असल्यामुळे आपल्याला फार वेळ आता याला शिजवायचं नाहीये. अगदी एक उकळी येईपर्यंत दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर झाकण ठेवलेलं आहे. उकळीसुद्धा छान आलेली आहे. आपली भाजी ही तयार झालेली आहे. यावर्षी नारळी पौर्णिमेला नारळाचा वापर करून गोडांच्या पदार्थाबरोबर भाजीचा हा एक नवीन पदार्थसुद्धा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. हिला सर्व करून घेऊया. नारळाचं दूध वापरून तयार केलेली अळूवडीचा हा प्रकार तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.